आहेत देवाच्या अवताराच्या. काही अवतार अंश आहेत, अंश म्हणजे इको कमी. काही अवतार अंश आहेत, अंश म्हणजे साक्षात भगवंतापासून ज्यांची निर्मिती आहे, म्हणजेच जयाचे नाभी कमळी जन्म चतुरानना. ब्रह्मदेवाचा अवतार हा अंश अवतार आहे, म्हणून ब्रह्मदेव अंश अवतार आहेत. काही अंश अवतार, काही अंशांश अवतार, अंशाचाही अंश. मरीची, अत्री, अंगिरा, पुलस्त्य, पुलह, कर्तृ, भृगु, वशिष्ठ, दक्ष, नारद, सनकादिक, मनु, शतरूपा यांची निर्मिती ब्रह्मदेवापासून आहे. म्हणून ब्रह्मदेवाची निर्मिती भगवंतापासून आणि ब्रह्मदेवाने यांची निर्मिती केली, म्हणून हे अंशाचाही अंश, म्हणून हे अंशांश अवतार आहेत. दुसरा अवतार अंशांश अवतार, तिसरा अवतार आवेश अवतार. काही आवेश अवतार आहे. वराहाचा अवतार बघा, आवेशाचा अवतार आहे. वराहाचा अवतार, नृसिंहाचा अवतार आवेश अवतार आहे. काही आवेश अवतार आहेत, काही कला अवतार आहेत. व्यास महाराज देवाचा कला अवतार आहे, कला अवतार आहेत, कारण व्यासोच्चिष्ट जगत्रय कला अवतार आहे. पाचवा अवतार आहे पूर्ण अवतार, राम अवतार हा पूर्ण अवतार आहे. आणि जगाच्या पाठीवर राम अवतार पूर्ण जरी असला तरी परिपूर्ण असणारा सहावा अवतार फक्त गोपाल कृष्णाचाच आहे. म्हणून आपल्याही 7 दिवसाच्या साधनेला परिपूर्णता यावी म्हणून परिपूर्ण असणाऱ्या गोपाल कृष्णाचं चरित्र काल्याच्या कीर्तनात विठ्ठल. कलश आणि पताका स्थापन झाल्याने मंदिराला परिपूर्णता आहे, तसं आपल्याही सप्ताला परिपूर्णता येण्याकरता गोपाल कृष्णाचं परिपूर्ण असणाऱ्या अवतारत्वाने आणि चरित्रानेच परिपूर्णता येते. समजावी तारा कमल खाता रे तुम्ही. अशा तब्येती काऊन झाल्या? तुमच्या घरी दूध, दही, लोणी, तूप नाही का? अशा तब्येती काऊन झाल्या पोरं? ए गोपाळानो, ए कृष्णा, आमची आई आमच्या घरी दूध, दही, लोणी आहे. तुझ्या घरी काय रे? 50,000. तुझ्या रे 1 लाख, तुझ्या रे 2 लाख. मग का रे तुमच्या अशा तब्येती काऊन? तुम्ही नवनीत खात नाही का? भाजी म्हटली भेटत नाही का? म्हणे नाही कृष्णा, आमच्या घरचं सगळं नवनीत मथुरेला जातं. मग तुम्हाला काय भेटतं? म्हणे ताक. आम्ही जातो ताकावरचे वगैरे, आम्हाला काही ताकच मिळते, नवनीत मिळत नाही. बरोबर बरोबर, तुमची वस्तू तुम्हाला मिळवण्यासाठी प्रयत्न केला पाहिजे ना. म्हणे हो. मग आपली वस्तू जर आपल्याला आरक्षण नाही का, आपली वस्तू जर आपल्याला मिळाली नाही तर ती प्रयत्नाने का होईना माणसाने चोरी केली पाहिजे. आपली वस्तू कशी का होईना मिळवली पाहिजे. मग चोरी कृष्णा, अरे चोरी पाप आहे ना. पाप नाही, आपण जरा कलियुगाच्या लोकांसारखी चोरी नाही करायची, म्हणजे वेगळी करायची. आपली वस्तू आपल्याला घ्यायची. मग काय करायचं, काय वस्तू घ्यायची? कृष्णा आपल्याजवळ तो AK-47 नाही. नाही म्हणे त्या वस्तू नाही घ्यायच्या. मग काही वस्तू लिहून दिल्या. आता एक छोटासा भाव सांगतात महाराज, वस्तू लिहून गेल्या कोणत्या? म्हणे सांगितलं पेंद्या लिहून घे. आता पेंद्या जरा ITचा विद्यार्थी होता बरं, ITचा विद्यार्थी होता पेंद्या. ITचा विद्यार्थी म्हणजे ते लॉंग फॉर्म आहे ITचा म्हणतात, इंटेलिजंट टेक्नॉलॉजी. कुठेही डोकं लावतात ते ITचे विद्यार्थी.
ते ITतच असतात ITचे विद्यार्थी. त्या IT, ते पेंद्या जरा ITचा विद्यार्थी होता आणि या पेंद्याला भविष्यही कळायचं महाराज. ते पेंड्या ITचा विद्यार्थी होता. पेंड्या म्हटला, देवा सांग काय काय वस्तू घ्यायच्या चोरी करायला. पहिली वस्तू बारीक खडे, बारीक खडे. दुसरी वस्तू काय? काठी, काठी. तिसरी वस्तू वस्त्रगाळ केलेली माती, वस्त्रगाळ केलेली माती. चौथी वस्तू ते बारीक काटा, सराटा, गोखरू नावाचा तो दोन्हीकडून दात असणारा छोटा काटा. बरं ठीक आहे कृष्णा, हे घ्यायचं. पण कारे कृष्णा ITचा विद्यार्थी आहे, कुठेही डोकं लावते. कारे कृष्णा, हा काही काही लोक पहा ना, कीर्तन महाराज परमार्थ हा श्रद्धेचा विषय आहे, हा बौद्धिक बुद्धीचा विषयच नाही. काही काही लोक कुठेही बुद्धी लावतात, कुठेही बुद्धी लावतात, कुठेही बुद्धी लावतात. आता हे सांगायला वेळ पण नाही. ऐका, पहिली वस्तू म्हणे काय? खडे घेतले बारीक. अरे कृष्णा, हे खडे कशासाठी? म्हणे अरे पेंद्या, आपल्या गावात एडिसनचा जन्म पुढे होणार नाही. कळालं का? एडिसनचा जन्म पुढे होणार आहे म्हणजे लाईट नाही आपल्या गावात. मग आपल्या गावात लाईट नाही तर घरात अंधार राहणार आहे. चोरी करायला गेलो की खिडकीतून दगड मारायचा त्या शिंकावर टांगलेल्या मडक्याला. मडकं जर टप वाजलं तर समजून जावं मडकं भरलेलं नाही, आणि मडकं जर धप वाजलं तर समजून जावं मडकं भरलेलं आहे. आणि मग आपण चोरी करायला गेलो, चोरी आपली फुल जाणार नाही. नाही तर सोन्याची चोरी करायला गेलो, निघालं बेंटेक, तसं होईल. म्हणजे अशी चोरी होणार नाही. मग काय करायचं? म्हणे आपण खडे घ्यायचे त्यासाठी. कळालं कळालं कृष्णा. मग पेंद्या म्हटला, का रे कृष्णा ही काठी? अरे म्हणे ते शिंक्यावर टांगलेलं मडकं, आपली हाईट किती, ब्रॉनविटा पिऊन मोठे झालेले आपण, नाही चुकलं जर नाही का, ब्रॉनविटा पिऊन मोठे झालेले म्हणे आपण, आपल्या हाताला ते मडकं लागणार नाही. खालून काठी मारायची, चोपदाराच्या हातात आहे तशी. अशी काठी मारली की ते नवनीत खाली पडलं की ते खायचं आणि मग पळायचं. कृष्णा कळालं गड्या. पण कृष्णा का रे वस्त्रगाळ केलेली बारीक माती कशासाठी? म्हणे ती गवळण जर आपला गोंधळ ऐकून आलीच तर आपण तिच्या पाठीमागे ती जर आपल्या लागली, आपण तिच्या हाताला लागू नये म्हणून काय करायचं, आपल्या हातातली माती घ्यायची आणि तिच्या डोळ्यात फेकायची. पेंद्या ITचा विद्यार्थी आहे. पेंद्यामध्ये कृष्णा ती गवळण जर आपल्या बोरखेडीतल्या गवळणीसारखी असली तर? म्हणे कशी? चष्मा घालणारी. ती गवळण जर चष्मा घालणारी असली तर कसं होईल? म्हणे पेंद्या हो तुझं खरं आहे म्हणे. मग आपल्याकडे दुसरा उपाय, म्हणे आपल्या हातात ते काटे आहेत, ते सराटे नावाचे गोखरू नावाचा काटा घ्यायचा, खाली फेकायचा, ती मागे धावत येईल आणि धावत आली की तिचा पाय त्या काट्यावर पडेल, तिचं टायर जागीच म्हणजे ती ब्रेक जागीच लागेल, ती जागीच थांबल, आपल्या मागे धावू शकणार नाही. पण का रे पेंद्या, का रे कृष्णा, म्हणे काय ती गवळण जर आपल्या मलकापुरातल्या गवळणीसारखी असली, म्हणे कशी? स्वयंपाक खोलीत पण चप्पल घालणारी. काही काही गवळणी स्वयंपाक खोलीत चप्पल घालतात. म्हणे स्वयंपाक खोलीत पण चप्पल घालणारी असली तर? ए पेंद्या आता डोकं लावू नको. चोरी केली. किती चोरी केली? अनेक प्रकारची चोरी. फक्त अध्यात्म दृष्टीने चोरी सांगतो. चित्त चोरी येले नंदाच्या नंदने, मनाचं चित्ताचं बुद्धीचं हरिणे माझे हरिले चित्त, असे अनेक प्रकारचं हरण भगवान परमात्म्याने त्यांची चोरी केली. आणि सगळ्या गवळणींनी एकोपा केला की आता हा कृष्ण चोरी करतोय, चोरी करतोय हा, मग आपण आता यशोदेला सांगितलं पाहिजे. सगळ्या गवळणी बचत गट घेऊनच निघाल्या नाही का? सगळ्या गवळणी गटाने निघाल्या यशोदेच्या दारात. ए यशोदे, कृष्णाला सांगावे गोकुळ.
चंदन लाविले.
हा पैसा.
पाया पैकी करा.